नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 11 फेब्रुवारीला श्री संत गाडगेनाथ महाराज यांच्या वार्षिक यात्रेनिमित्त भव्य दिव्य मानाचे पहिले महाराष्ट्र केसरी मैदान कोळेचं मैदान आपल्या भेटीस येतं आहे. मित्रांनो, जुनं आणि पारंपरिक मैदान आहे. या मैदानात सर्व रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला दिसतील. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका 2024 साल गाजवणारा घोटचा छोटा सर्जा मित्रांनो या मैदानात येणार की नाही अशी प्रेक्षकांना आतुरता आहे. कारण अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी बकासूर आणि सर्जा हा पायरा मित्रांनो मोठ्या मोठ्या मैदानात आपल्याला दिसतो. तर मित्रांनो, या मैदानात घोटचा छोटा सर्जा येणार की नाही? तर मित्रांनो, या मैदानात घोटचा सर्जा येणार नाही, कारण सर्जाची थोडी तब्येत डाऊन आहे. आणि मित्रांनो, जवळजवळ 15-20 दिवस किंवा जास्त सर्जा थोडा आरामावरतीच राहील. नंतर फिट होऊन पुन्हा एकदा मैदान गाजवण्यासाठी घोटचा छोटा सर्जा मित्रांनो सज्ज होईल. आणि खरंच कोले मैदानात मित्रांनो, जर मला वाटते सर्जाची तब्येत चांगली असते तर नक्कीच बकासूर आणि सर्जा आपला पायरा दिसला असता. काही नाही मित्रांनो, लवकरच सर्जा बरा होईल आणि मैदान गाजवण्यासाठी येईल. धन्यवाद.